DHULE शहरासह जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या पावसानं खरीप हंगामाची पिकं धोक्यात आली आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना एकीकडे पावसाची प्रतीक्षा असताना ही पिकं करपून जाण्याची भीती शेतकऱ्यांमधून व्यक्त होत होती. मात्र त्यातच अतिमुसळधार पावसामुळे पिकांचं नुकसान होण्याची भीती आता शेतकऱ्यांमधून व्यक्त होत होती. त्यातच आता कापूस पिकावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर वाढू लागलेला असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणीत आता वाढ झाली आहे. लाल्या रोगानं कपाशीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असून उत्पादन खर्च देखील निघणार नसल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांमधून व्यक्त होते आहे. त्यामुळे शासनानं काहीतरी उपाययोजना करून शेतकऱ्यांची आर्थिक मदत करावी अशी मागणी आता DHULE तालुक्यातील शेतकरी करतायत.
गावातील शेतकरी पुंडलिक भिका माळी. मी आज माझ्या शेतात दररोज येणं होतं. आता जून महिन्यापासून मी 2 एकर कापूस लावलेला आहे. या कापसामध्ये दररोज फार वेगवेगळे चांगले बदल वाटत होते, परंतु या 5-7 दिवसामध्ये लाल्या रोग हा या बदलत्या हवामानामुळे पूर्ण शेतात 5-7 झाडं टाळून टाळून लाल्याचा प्रादुर्भाव बऱ्याच प्रमाणे वाढता झालेला आहे. आणि हा लाल्या रोग येणं म्हणजे शेतकऱ्याला एक प्रकारे फाशीचा आजार असतो, कारण शेतकऱ्याने जो एकरी खर्च लावलेला असतो आम्ही त्या खर्चामध्ये त्याच्यातनं 20% देखील उत्पन्न येऊ देत नाही, अशा प्रकारचा हा लाल्याची सुरुवात झालेली आहे. आणि या लाल्यामुळे शेतकरी हा 5% देखील स्वतःचा खर्च काढू शकत नाही. आणि या लाल्याविषयी शासन किती दखल घेतं याच्याकडं आमचं शेतकऱ्यांचं लक्ष लागून आहे.